नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करताना व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. मे-जून महिन्यात टोमॅटो पिकाची लागवड करताना कोणत्या जातीची निवड करून सुरुवातीला मर रोग येऊ न देता चांगला फुटवा कसा मिळवता येईल त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी या ठिकाणी तीन चार दिवसापूर्वी लागवड झालेल्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. माझ्यासोबत शेतकरी आहेत, अजूनही एक एक महिन्यापूर्वी लागवड केलेले त्यांचे दोन प्लॉट आपल्याकडं डॉक्टर किसानकडे आहेत. त्यांचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
दत्ताराम मधुकर पाले, टेंभुर्वाडी,
राहणार, तालुका जिल्हा,
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
एक वर्षापासून.
गेल्या वर्षी कुठल्या पिकात मार्गदर्शन घेतलं, काय वाटलं मार्गदर्शन?
टोमॅटो. शंभर टक्के रिझल्ट चांगले, ॲव्हरेज बी चांगलं आहे.
आणि यावर्षी अवरेज बी चांगलं मिळालं आणि खर्चाची तुलना
खर्चाची तुलना दुसऱ्यापेक्षा तीस टक्क्यांनी कमी, उत्पन्न वाढ.
कमी आणि उत्पादनात वाढ होते. नक्कीच शेतकरी मित्रांनो, तुमचा मोबाईल नंबर?
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी तेरा सत्तर पंच्याहत्तर.
गेल्या वर्षी तुम्हाला चांगला अनुभव आला म्हणून यावर्षी तुम्ही तुमचे बंधू पण आहेत, दोघांनी तीन चार प्लॉट रजिस्टर केले, जे दहा बारा एप्रिल सतरा एप्रिल पर्यंत लागवड केली.
हो.
आता हा प्लॉट तीन चार दिवसापूर्वी लागवड केला आहे. आणि आपला व्हिडिओचा विषय आहे की पंधरा मे ते पंधरा जून पर्यंत कुठल्या जातीची निवड केली पाहिजे आणि त्यानंतर सुरुवातीला येणारा मर रोग थांबून चांगला फुटवा कसा मिळवता येईल त्या संदर्भामध्ये कुठल्या जाती, त्यामध्ये पहिल्यांदा तुम्हाला सांगतो बी एस एफची परी जी व्हरायटी आहे, बी एस एफ परी नावाची जी व्हरायटी आहे ती लागवड करू शकता. त्याचप्रमाणे वीस अठ्ठेचाळीस चांगली व्हरायटी आहे, त्याचप्रमाणे आर्यमान देखील तितकीच चांगली व्हरायटी आहे. अजून तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी तुम्ही आर्यमान असेल, वीस अठ्ठेचाळीस असेल, परी असेल, या तीन व्हरायट्या खूप चांगल्या आहेत सुरुवातीला आर्लीमध्ये लागवड करत असताना. अजूनही तुम्ही चांगल्या चांगल्या व्हरायट्या लावत असताना सिजंटाची जी नवीन व्हरायटी आहे, गेल्या वर्षी मध्य प्रदेश असेल इतर दोन राज्यांमध्ये ट्रायल झाल्या, यावर्षी महाराष्ट्रात त्या लागवडी होत आहेत. सिजंटाची एकशे आठ ही व्हरायटी देखील तितकीच चांगली आहे. त्याचप्रमाणे शाहू असेल, बाहू असेल, जी देशी गावरान व्हरायटी, या देखील व्हरायट्या चांगल्या. या पाच सहा सात व्हरायट्यांपैकी कुठली जात तुम्ही त्या ठिकाणी मे आणि जून महिन्यामध्ये लागवडीसाठी निवडू शकतात. लागवडीपूर्वी मर रोग येऊ नये म्हणून बेसल डोस त्या ठिकाणी काय टाकला गेला पाहिजे, जमिनीचा प्रकार कुठलाही असू द्या, एकरी त्या ठिकाणी पन्नास किलो पॉलीसल्फेट, शंभर किलो निंबोळी पेंड, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं एक किलो टच ऑफ, हे जे बुरशीनाशक आहे एक किलो टच ऑफ तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे, शंभर किलो निंबोळी पेंड, पन्नास किलो टच ऑफ सॉरी पन्नास किलो पॉलीसल्फेट आणि पन्नास किलो दहा सव्वीस सव्वीस इतकाच बेसल डोस टाकून लागवड करून घ्यायची. लागवडीसाठी रोपं दर्जेदार, जातींची निवड कशी करायची, कोणत्या कोणत्या जाती त्या मी सांगितल्यास. त्यानंतर प तिसऱ्याच दिवशी लागवड केल्यावर तिसऱ्या दिवशी जशी या ठिकाणी लागवड केली, अगदी तुम्ही बघितलं की जे मल्चिंग पेपरचं होल आहे, जे होल आहे या बाजूला आपण बघतोय होल कम्प्लिटली सेंटरला लागवड या ठिकाणी केली. रोप दर्जेदार असलं पाहिजे, रोप जास्त वाढलेलं नसलं पाहिजे, तुमदार रोप ज्याला आपण म्हणतो तसं रोप पाहिजे. मध्यभागी लागवड करून घ्या. तिसऱ्या दिवशी पहिली Drenching करत असताना वाढलेल्या तापमानामध्ये किंवा जमीन तापलेली आहे, पाऊस पडलेला नाही, त्यासाठी मररोग येऊ नये म्हणून पहिली Drenching त्या ठिकाणी एकरी एक लिटर प्लॅटिनम, एकरी एक लिटर प्लॅटिनम तीन किलो तेरा चाळीस तेरा, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय तीन किलो तेरा चाळीस तेरा शंभर ग्रॅम ॲक्टा आणि अडीचशे ग्रॅम रिडोमिल गोल्ड. तिसऱ्या दिवशी ही Drenching केल्यानंतर पाचव्या दिवशी पहिली फवारणी घेत असताना प्रोक्लेम नीम अँट्राकॉलची फवारणी घ्या. सहाव्या दिवशी दुसरी Drenching करा. सहाव्या दिवशी दुसरी Drenching करत असताना एकरी पाचशे ग्रॅम रेडी फार्म, एकरी पाचशे ग्रॅम रेडी फार्म, त्याच्यासोबत घ्यायचंय तीन किलो मास्टर वीस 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 आणि पाचशे ग्रॅम टचअप. ही सहाव्या दिवशी Drenching त्या ठिकाणी करून घ्यायची. यानंतर तुम्हाला आठव्या दिवशी पुढची फवारणी करायची. झेड एल एक्स दोनशे लिटरला अडीचशे मिली, आबाशीन शंभर मिली, कॉम्बिपट शंभर ग्रॅम. दहाव्या दिवशी Drenching करायची पाच किलो बारा एकसष्ट, पाच किलो मॅग्नेशियम सल्फेट ही Drenching दहाव्या दिवशी करायची. अकराव्या बाराव्या दिवशी तुम्हाला फवारणी करायची त्या ठिकाणी कुमानेल पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, वेस्पा चाळीस मिली ही बाराव्या तेराव्या दिवशी तुम्हाला फवारणी करायची. सोळाव्या सतराव्या दिवशी तुम्हाला Drenching करायची त्या ठिकाणी एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, चार किलो कम्फर्ट सोल्युशन. अशा पद्धतीने जर तुम्ही सुरुवातीचं नियोजन ठेवलं आणि योग्य जातीची निवड केली, हवा सुरू आहे म्हणून आवाज कदाचित कमी जास्त होईल. हा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल की मे आणि जूनमध्ये मे आणि जूनमध्ये त्या ठिकाणी कुठल्या जातीची, मग त्यामध्ये बी एस एफची परी असेल, सिजंटाची एकशे आठ असेल, वीस अठ्ठेचाळीस असेल, आर्यमान असेल, त्याचप्रमाणे शाहू असेल, बाहू असेल, यापैकी कुठली चांगली व्हरायटी निवडून त्या ठिकाणी तुम्ही लागवड करा. योग्य बेसल डोस, योग्य दोन सरीमधील अंतर, या सगळ्या गोष्टी, मल्चिंग पेपरचा व्यवस्थितरित्या वापर आणि चांगल्या रोपा दर्जेदार रोपांची निवड हेच टोमॅटो शेतीतील चांगलं सक्सेस तुम्हाला मिळवून देईल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.